मग अशी tendency जर असेल तर तुम्ही कितीही वेळा ते कापलं किंवा कितीही वेळा जाळलं, याच्यात ॲलोपॅथीतली ट्रीटमेंट दोनच प्रकारची, एक तर सर्जिकली ते काढून टाकलं जातं किंवा इलेक्ट्रिक कॉटरी करून ते जाळलं जातं. काही जण अघोरी उपाय करतात, उदबत्तीने जाळणं, काही जण ॲसिड लावून जाळणं, असे वेगवेगळ्या प्रकारांनी ते जाळलं जातं. ॲलोपॅथिक औषध मटेरियल आहे. अँटीबायोटिक्स तुम्ही विचारात घेतले तर ते मटेरियल आहे, पाचशे मिलीग्रॅम, एक हजार मिलीग्रॅम, दीड ग्रॅम मटेरियल जातं. आता तुम्ही त्याच्याने अँटीबायोटिक्स म्हणजे विकतची प्रतिकारशक्ती, त्या प्रतिकारशक्तीने तुम्ही विष जीवाणू मारायचा प्रयत्न करा. तुम्ही पहिल्या डोसलाही जीवाणू जे जिवंत आहेत आणि जे ॲक्टिव्ह आहेत ते मारले जातात, परंतु जे अजून ॲक्टिव्ह स्टेटमध्ये नाही आहेत ते तसेच राहिलेत.
हं.
तो पेशंट जर अँटीम क्रूडचा असेल तरच त्याला अँटीम क्रूडने फरक पडेल.
बरं.
तो लायकोपोडियम असेल तर त्याला अँटीम क्रूडने कुरूप जाणार नाही, तो थुजाचा असेल तर अँटीम क्रूडने जाणार नाही. त्यामुळे प्रत्येक माणसाचं औषध होमिओपॅथीत त्याच्यानुसार काढलं जातं, नुसतं कॉर्न्स विचार.
नमस्कार, Arthaarth Wealthच्या आरोग्यवर्धिनीमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला जो विषय आहे कॉर्न कुरूप, हा प्रसाद सरांसोबत आपण घेणार आहोत. पण विषय सुरू करण्याच्या आधी नेहमीप्रमाणेच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारे कमेंट्स करा. याच्या पुढचा एपिसोड आपण नक्कीच कमेंट्सचा घेणार आहोत. तुमच्या ज्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत, तुमचे जे प्रश्न प्रसाद सरांसाठी आलेले आहेत, तर नक्कीच आपण त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देणार आहोत. यानंतरच्या पुढच्या एपिसोडलाही तुम्ही असाच भरभरून प्रतिसाद द्याल, कारण त्यामध्ये तुमच्याच प्रश्नांची उत्तरं असणार आहेत. तर आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. प्रसाद सर, आजच्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. जसं आपण विषय सांगितला की कुरूप, तर आपण खूप चर्चेला न जाता आम्हाला खूप बरं वाटेल की आपण पटकन आम्हाला त्या गोष्टीवर माहिती द्यावी, कारण प्रेक्षकांना तुमच्या माहितीची खूप आतुरतेने ते वाट बघत असतात.
नमस्कार श्रोतेहो, पुन्हा एकदा आपण भेटतोय आज या नवीन एपिसोडमध्ये. आणि आजचा विषय आपण जो घेतला आहे कॉर्न्स म्हणजेच कुरूप. कॉर्न्सच्या बाबतीमध्ये बरेच गैरसमज लोकांच्या मनामध्ये असतात. पहिला गैरसमज असा असतो की काटा पायात गेला किंवा हातात गेला की त्याच्याने कुरूप बनतं. बरोबर आहे, परंतु हा क्वचित घडणारी गोष्ट असते. कॉर्न ही tendency आहे शरीराची, म्हणजे शरीरात प्रक्रिया आहे ती एक प्रकारची की ज्याच्यामधनं कॉर्न्स तयार होतात. आणि असं कुरूप जे तयार होतं याच्यासाठी काटा आत गेलाच पाहिजे असं घडत नाही. दोन प्रकारचे कॉर्न्स किंवा दोन प्रकारची कुरूपं असतात. एक विषाणूंमुळे होणारी जी कुरूपं असतात त्याला व्हायरल वॉर्ट्स असं म्हटलं जातं एक प्रकारचे. ते सगळे हातावर पायावर पसरणारे असतात. याच्यामध्ये कारण विषाणू असतं ते वेगळ्या प्रकारात मोडतं आणि कॉर्न जी tendency असते ती tendency मूळ शरीरात दोष निर्माण झाल्यामुळे. तर होमिओपॅथिक उप विश्लेषण किंवा आपण होमिओपॅथिक दृष्ट्या जेव्हा पाहतो याच्या, तर हे दीर्घकालीन आजारांमध्ये मोडतं. आणि सायकॉटिक म्हणून जे आजार असतात, आपण शिकलो होतो सुरुवातीला की सायकॉटिक नावाचे जे दीर्घकालीन आजारांचं कारण आहे त्याच्यामध्ये हे कॉर्नची tendency असते. मग अशी tendency जर असेल तर तुम्ही किती वेळा ते कापलं किंवा किती वेळा जाळलं, याच्यात ॲलोपॅथीतली ट्रीटमेंट दोनच प्रकारची, एक तर सर्जिकली ते काढून टाकलं जातं किंवा इलेक्ट्रिक कॉटरी करून ते जाळलं जातं. काही जण अघोरी उपाय करतात, उदबत्तीने जाळणं, काही जण ॲसिड लावून जाळणं, असे वेगवेगळ्या प्रकारांनी ते जाळलं जातं. परंतु याच्यात फक्त तुम्ही कॉर्न हा इफेक्ट आहे तो जाळायचा प्रयत्न करता, tendency तशीच राहते.
हम्म.
त्यामुळे एकदा जाळलं की लगेच परत दुसऱ्या ठिकाणी ते दुसरं कॉर्न तयार होतं, तिसरं कॉर्न तयार होतं, ही tendency त्याच्याने निघून जाऊ शकत नाही.
हम्म.
मग तुम्हाला कॉर्न जर दुरुस्त करायचे असतील तर सगळ्यात महत्त्वाचा आतला आजार जो आहे सायकॉटिक मायाझम, ते तो दोष पहिला दुरुस्त करणं गरजेचं आहे. तो दुरुस्त झाला की हे कॉर्न आपोआप विरघळतात. मग ते कितीही मोठे असले, कितीही त्रासदायक असले, कितीही काही जणांमध्ये तर मा माझ्याकडे आलेले पेशंट आहेत, त्यांनी चार वेळा पाच वेळा काढले, परत आले. मग त्यांनी एक पेशंट तर असा आला की त्याच्यात सगळा पस झाला होता कॉर्नमुळे.
हम्म.
त्यांनी कारण कॉर्न कॅप मिळतात बाहेर, त्या लावून प्रयत्न केला होता, परत मातीत फिरला, त्याच्याने इन्फेक्शन झालं, मग ते खूप सुजले.
हो.
तर होमिओपॅथिक ट्रीटमेंटने आम्ही जेव्हा मेडिसिन देतो तेव्हा ते आतलं जे कारण आहे ते दुरुस्त करतो आणि ते दुरुस्त झालं की आपोआप ते विरघळायला लागतात.
हम्म.
जसं काही इथं काही होतं का नव्हतं इतका पाय परत पूर्ववत होतो. आणि कॉर्न्स कुठे येतात जनरली, पाय हे म्हणजे पायाची त्वचा ही सगळ्यात कॉमन कारण जागा असते त्याची, पण हातावर पण कॉर्न्स येतात, म्हणजे हातावरही कुठल्याही बाजूला कॉर्न्स येऊ शकतात.
हम्म.
पण सगळ्यात कॉमन म्हणजे आपल्याला पायाची खालची त्वचा. हे कॉर्न्स होमिओपॅथिक मेडिसिनमध्ये जनरली आम्ही कुठलंही औषध वरून लावायला सांगत नाही. जे औषध द्यायचं ते आतमधनंच दिलं जातं आणि ते दिल्यानंतर एकदा आतला आजार दुरुस्त व्हायला लागला की ते हळूहळू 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 नाहीसं व्हायला सुरुवात होते. माझ्या एक पेशंटच्या पायावर जम कमीत कमी एका पायावर पाच ते सात कॉर्न्स होते आणि ते टाच त्याला पाय टेकवताच यायचा नाही आणि एक गेलं की दुसरं, त्यांनी खूप वेळाला नेलकटरने कापतात बरेच जण ते, तर तसं तो कापायचा, त्याचं लाईफ चालू ठेवायचा, परत यायचं, परत कापायचा, परंतु ते काही जात नव्हतं.
हम्म. हम्म.
मग तो माझ्याकडे ट्रीटमेंटला आला. आमच्याकडे होमिओपॅथीत खूप औषधं आहेत. तुझ्यासारखं औषध आहे, अँटीम क्रूडसारखं औषध आहे, लायकोपोडियमसारखं औषध आहे, खूप आहेत होमिओपॅथिक कॉर्नसाठी अनेक औषधं आहेत. त्याची रेमेडी त्या पेशंटची ही लायकोपोडियम नावाचं औषध निघालं. आम्ही लायकोपोडियम त्याला चालू केलं. एक साधारण आठ दहा दिवस लायकोपोडियम चालू होतं. एक साधारण महिनाभरात त्याचे सगळे पायाचे कॉर्न्स हळूहळू हळूहळू विरघळायला सुरुवात झाली. एक दोन ते तीन महिन्यामध्ये जसं काही तिथं कुठलंच कुरूप होतं हे कळूसुद्धा शकत नव्हतं, इतकं ते प्लेन होऊन गेलं.
हं. हं.
तर असे अनेक प्रकारचे औषधं होमिओपॅथिक मध्ये यामध्ये उपलब्ध आहेत. बरेच जणांच्या दृष्टीने असं असतं की फिक्स्ड आहे, कोणाला तरी माहिती होतं की अँटीम क्रूड हे औषध कॉर्नला वापरतात. बरेच लोक डायरेक्ट अँटीम क्रूड घेतात आणि मग फरक पडत नाही.
हं.
तो पेशंट जर अँटीम क्रूडचा असेल तरच त्याला अँटीम क्रूडने फरक पडेल.
बरं.
तो लायकोपोडियम असेल तर त्याला अँटीम क्रूडने कुरूप जाणार नाही. तो थुजाचा असेल तर अँटीम क्रूडने जाणार नाही. त्यामुळे प्रत्येक माणसाचं औषध होमिओपॅथीत त्याच्यानुसार काढलं जातं, नुसतं कॉर्न्स विचारात घेतले जात नसतात.
हं. अ, सर मला एक विचारायचं आहे, आता जसं आपण कॉर्न किंवा कुरूप हा विषय म्हणतो, तर अ, बऱ्याच वेळा असं आपण म्हणतो की एका पायावर वजन पडल्यानंतर अ, पण जे ते गट्टे तयार होतात पायांना, तर तोही कुरूपचाच प्रकार असतो का?
ना. हां, घट्टे पडणं ही कॅलॉसिटीज, ज्याला कॅलॉसिटीज म्हटलं जातं, घट्टे पडणं म्हणजे तिथली त्वचा घासून घासून थिक होते, जाडसर होते, त्याला कॅलॉसिटीज म्हणतात.
हं.
परंतु जे आता जे मांडी घालून बसतात बऱ्याच वेळेला, तर त्यांना घोट्याची जी खालची जा जाणारी गोष्ट ती ते थिक बनतं.
हं. बरोबर आहे.
ते कॉर्न नाही आहे, ती ती घर्षणाने निर्माण झालेल्या कॅलॉसिटीज असतात. मुस्लिम लोकांमध्ये बरेच जण पुढं वाकून नमाज पडतात, मग ते पडून पडून काही वेळेला कपाळावर त्यांच्या हे होतं, गुडघ्यांवर कॅलॉसिटीज तयार होतात.
हो. हं.
ड्रायव्हिंग करतात, काही वेळेला हाताला घासून घासून गट्टे पडलेल्या.
हं.
कॅलॉसिटीज हा थोडासा त्यातलाच प्रकार आहे, परंतु कॉर्न नाही. पण त्यालासुद्धा होमिओपॅथीत उपचार प्रत्येक माणसानुसार ट्रीटमेंट करता येते पूर्ण
असतो. पण आता अ, कॉर्न जर म्हटलं तर जसं आता होमिओपॅथी आपण इतक्या दिवसापासून स्टडी करत आलोय किंवा बघत आलेलो आहे, तर त्यामध्ये एक प्रश्न असा पडतो की जसं होमिओपॅथीमध्ये तुमच्या टेंडन्सीप्रमाणे किंवा विचारांप्रमाणे किंवा जे काही रिझन व्यक्तीनुसार औषधं असतात, तर यामध्ये पण कॉर्नला असं स्पेसिफिकेशन्स काही असतात की नाही ते?
व्यक्तीनुसार. कॉर्न वेगवेगळे असतात. आता आमच्याकडे कसं आहे की दुखणारे कॉर्न त्याचं औषध वेगळं, न दुखणारे, मग काही काट्यासारखे आलेले कॉर्न्स असतील तर त्याचे औषधं वेगळे.
हं. बरोबर.
ते कुठे येतात, टाचेवर बरोबर येत असतील तर त्याचं औषध वेगळं.
हं.
होमिओपॅथी त्याचं डिफरन्सिएशन वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं की एखाद्यात एक रिकरंट म्हणजे एक गेलं की दुसरं येतं, दुसरं गेलं की तिसरं येतं, याची रेमेडी पुन्हा भिन्न असते.
हं.
त्यामुळे हे जे ठरतं हे संपूर्णपणे त्या त्या पेशंटच्या लक्षणांनुसार औषध ठरलं जातं.
आणि कॉर्न हे किती क्रिटिकल असू शकते? म्हणजे आता एक टेम्पररी लेवलला आता ट्रीटमेंट दिली गेली.
हं.
आता ॲलोपॅथीची ट्रीटमेंट जेव्हा होते त्याच्यामध्ये ऑपरेटिव्ह वगैरे ह्या गोष्टी मेजरली, पण ती जर tendency असेल तर तो कॉर्न परत त्या ठिकाणी येणार, बरोबर.
येणार.
म्हणजे जर तुम्हाला कॉर्न घालवायचाच आहे तर त्याला ॲलोपॅथीला कुठलंही तसं मेडिसिन नाही आहे की?
हां, एक बरोबर आहे. एखादं कॉर्न जे खरंच काटा गेल्याने किंवा फॉरेन बॉडी गेल्यामुळे झालेलं असेल तर ते ऑपरेशन करून काढून टाकलं तर ते परत येत नाही.
हं.
परंतु अशी कंडिशन खूप रेअर असते.
हं.
जेव्हाही ते परत परत कॉर्न्स येतात याचा अर्थ त्याची आतमध्ये प्रक्रिया आहे, तो दोष आहे, तो दोष तुम्हाला दुरुस्त करावाच लागेल, त्याच्याशिवाय ते जाणार नाही.
हं.
दुसरी गोष्ट, राहता राहिला प्रश्न, ही कॉर्न ही काही खूप क्रिटिकल कंडिशन आहे असं नाही, परंतु प्रत्येक वेळेला चालतो माणूस, तर चालताना ते त्रासदायक असतं बऱ्याच वेळेला, म्हणून तो कंटाळतो त्या गोष्टीला की अरे चालायला सुरुवात केली की दुखायला लागलं. आणि दुसरं, कधी कधी कोरतात लोक, त्याला बरंच कोरायचा प्रयत्न करतात, आत काही आहे का पाहण्याकरता, आणि असं झालं की कधीतरी त्याच्यात इन्फेक्शन होतं झालेल्या जखमेत, मग ते क्रिटिकल बनू शकतं.
हं. हं. हं.
म्हणजे मग तिथं पस जर झाला तर ते त्रासदायक ठरतं. अदरवाईज नुसते कॉर्न्स कधी खूप काही क्रिटिकल असतात असे
खूप काही क्रिटिकल नसतात. ओके. सर, कॉर्न आता जसं आपण म्हणतो की पायांना खूप जास्त प्रमाणात आढळतात, त्यामध्ये त्याच्यानंतर हातांच्याला आढळतात, तर असं स्पेसिफिकच असतं का की तळ हात, तळ तळपाय असंच?
नाही. कॉर्न तसं बॉडीवर कुठेही येऊ शकतं कुरूप, पण ते रेअर असतं, ती कंडिशन दुर्मिळ असते. खूप बऱ्याच वेळेला हाताची त्वचा आणि पायाची त्वचा इथं कॉर्न्स सतत होऊ शकतात. शरीरावर येत नाही असं नाही, येतात, पण त्याची शक्यता खूप
खूप कमी प्रमाणात. आणि कॉर्न मुळासकटच घालवायचं आहे तर त्याला होमिओपॅथी शिवाय दुसरा पर्याय नाही.
प्रमाणात. पर्याय नाही.
पण साधारण ड्युरेशन कसं असतं? आता कॉर्न येण्याची प्रक्रिया जी आहे, फ्रिक्वेन्सी जी आहे ती?
कॉर्न येताना भरपूर वेळ घेतं, ते काही एका दिवसात तयार झालेली प्रक्रिया नसते. कॉर्न लक्षातही येत नाही, हळूहळू हळूहळू डेव्हलप होतं. जेव्हा ते दुखायला लागतं किंवा त्याच्यावर ताप पडला मग दुखतं, मग लक्षात येतं आपल्याला कॉर्न झालंय.
हम्म.
मग तसं ते जायला पण वेळ घेतं. तुम्हाला जर योग्य औषध पहिल्याच वेळेला मिळालं तर साधारण एक ते दोन महिन्यात पूर्ण कॉर्न्स विरघळून जातं.
हम्म.
काही वेळेला औषध परफेक्ट मिळायला वेळ लागतो, कारण पेश त्याला खूप लक्षणं नसतात आणि कमी लक्षणं असले की औषध मिळायला थोडंसं डिफिकल्ट असतं.
हम्म.
मग तो पेशंट समजून घ्यावा लागतो, त्या पेशंटचं मेडिसिन त्याच्यानुसार आपल्याला काढावं लागतं.
हम्म.
तर अशा गोष्टींमध्ये आपल्याला वेळ लागू शकतो. पण ती तुम्ही पेशंटकडनं जर आपल्याला पूर्ण माहिती योग्य पद्धतीने पहिल्या वेळेला मिळाली तर दोन महिन्यात तीन महिन्यात कॉर्न्स विरघळू शकतात.
हम्म. विरघळू शकतो. पण मग सर, जसं आपण म्हणतो ॲलोपॅथीमध्ये रिकरन्सी आहे, तसं होमिओपॅथीमध्ये पण आढळतं का आपल्याला कॉर्नच्या बाबतीमध्ये की मुळासकटच?
नाही, तो तो दोष जर पूर्णपणे काढून टाकला तर रिकरन्स होणार नाही. तो दोष तुम्ही अर्धवट आहे, कॉर्न गेलं सोडून दिली ट्रीटमेंट, तर मग तो रिकरन्स होणार आहे. जोपर्यंत त्याचा मूळ दोष पूर्णपणे काढून टाकला जात नाही तोपर्यंत त्याचा रिकरन्स होण्याची शक्यता असते.
काय? अ, याच्या व्यतिरिक्तचा एक प्रश्न असा आहे की आपण कमेंट सेक्शन तर घेणारच आहोत, पण एक प्रश्न असा आलेला आहे की होमिओपॅथीची ट्रीटमेंट आपण जेव्हा घेतो तर सर्वसाधारण आता जसं आपण कॉर्नच्या बाबतीत बोललो की आत्ता बरं वाटलं, ट्रीटमेंट सोडली की पुन्हा ती गोष्ट येते. तर आता आपण पाठीमागल्या एपिसोडमध्ये जेवढं बघितलेलं आहे की आपण ह्या ट्रीटमेंट्स घेतो होमिओपॅथीच्या सगळ्या, मग त्यांनाही तोच नियम लागू आहे ना की मधून ट्रीटमेंट सोडली, बरं वाटलं सोडली आणि पुन्हा ती गोष्ट रिपीट झाली.
सोडायची. हं.
तर त्यावर प्रश्न असा आलेला होता की सर पुन्हा जर तो त्रास झाला, होमिओपॅथीची औषधं सोडली बरं वाटल्यानंतर आणि पुन्हा जर तो त्रास झाला तर त्याची tendency जास्त प्रमाणात असू शकते की कशी असू शकते सर?
नाही. सर्वप्रथम म्हणजे ट्रीटमेंट साधारणपणे कमीत कमी एक सहा महिने, दीर्घकालीन आजार असेल तर सहा महिने कमीत कमी, आणि त्याच्यापेक्षा त्या आजारानुसार पुढे जी ठरेल ती.
हं.
कारण दीर्घकालीन आजार निर्माण व्हायला जेवढा वेळ लागतो तसंच ते बरं व्हायला पण बराच वेळ लागतो.
वेळ लागतो.
म्हणजे पूर्णपणे बरं व्हायला, लक्षणं त्याची जायला सुरुवात होते ट्रीटमेंट चालू केल्यापासून, पण पूर्ण बरं व्हायचं असेल तर त्याला दीर्घकालीन ट्रीटमेंट लागते. दुसरी गोष्ट, काही जणांना अशी tendency असते लोकांमध्ये की ते तात्पुरतं घेतात एक दोन महिने, थोडा फरक पडला मग तुमची आठवणच नाही आली, मग परत जेव्हा दुखायला लागलं तेव्हा परत आलं. प्रश्न ते वाढून येतं असं नाही, परंतु मग त्यामुळे मग पुन्हा शून्यापासून सुरुवात करावी लागते.
अच्छा.
त्या माणसाची समजा एखादा पेशंट दोन महिने ट्रीटमेंट घेतली, छान वाटलं, मग दोन वर्षांनी परत आला. तो माणूस तसाच नसतो ना दोन वर्षांनी आल्यानंतर. दोन वर्षांनी तो जेव्हा येतो तेव्हा तो बदललेला असू शकतो. मग आपल्याला औषध त्या स्टेटनुसार काढावं लागतं परत, मग परत शून्यापासून सुरुवात होते. त्यामुळे शक्यतो माझं सांगणं असं असतं की तुम्ही ती ट्रीटमेंट पूर्ण करा, मग दोन वर्षांनी तीन वर्षांनी तुम्हाला दुसरं काही झालं तर तुम्हाला परत आपल्याला विचारात घेता येईल. परंतु ही tendency तुम्ही जर घालवली तर मग तो तो आजार परत उद्भवण्याची शक्यता कमी.
आणि अजून एक प्रश्न असा होता की जसं आता ॲलोपॅथीचं असतात की आपण अँटीबायोटिक्स म्हणतो त्यामध्ये, तर त्याचं एक ड्युरेशन तुम्हाला दिलेलं असतं, तीन दिवस, पाच दिवस, सात दिवस, अकरा दिवस. त्यात ते तेवढे दिवस नाही घेतले सांगितल्याप्रमाणे, ठीक आहे, त्याहून कमी मेडिसिन घेतलं, आज एक डोस घेतला, आम्हाला बरं वाटलं, आम्ही नंतर घेतलं नाही, त्याचे दुष्परिणाम काय असू शकतात? आणि जसं होमिओपॅथीचं आपण सांगितलं की आता काही गैरसमज असे असतात ॲलोपॅथीच्या बाबतीत की आत्ता तुम्ही जर हे फ्रिक्वेन्सी अशीच ठेवली की आम्ही एक डोस घेतला, मग परत आम्हाला त्रास झाला, मग डॉक्टरकडे गेलो, मग ते मेडिसिन्स तुम्हाला अ, काय म्हणतो लागू पडत नाही त्या ह्याच्यामध्ये.
लागू पडत नाही.
तर होमिओपॅथीचं तसं असतं का?
नाही, ॲलोपॅथिक औषध मटेरियल आहे. अँटीबायोटिक्स तुम्ही विचारात घेतले तर ते मटेरियल आहे. पाचशे मिलीग्रॅम, एक हजार मिलीग्रॅम, दीड ग्रॅम मटेरियल जातं. आता तुम्ही त्याच्याने अँटीबायोटिक्स म्हणजे विकतची प्रतिकारशक्ती, त्या प्रतिकारशक्तीने तुम्ही विष जीवाणू मारायचा प्रयत्न करा. तुम्ही पहिल्या डोसलाही जीवाणू जे जिवंत आहेत आणि जे ॲक्टिव्ह आहेत ते मारले जातात, परंतु जे अजून ॲक्टिव्ह स्टेटमध्ये नाही आहेत ते तसेच राहिलेत.
हम्म.
तुम पेशंटचे लक्षणं गेले, कारण त्याचे जे ॲक्टिव्ह स्टेटमधले जीवाणू आहेत ते तुम्ही त्या पहिल्या डोसला, पहिल्या शॉटला किंवा दोन दिवसात ते गेले. पेशंटने ट्रीटमेंट सोडून दिली, दोन दिवसांनी ते नवीन ॲक्टिवेट होतात जे ॲक्टिव्ह स्टेटमध्ये नसतात, आणि ते हुशार असतात की ते आपल्याला बदलून घेतात.
हम्म.
जीवाणूंचं वैशिष्ट्य असं असतं की ते ते स्वतःला बदलून घेतात की याच्याने आपल्यावर हल्ला केलाय, आपण आपलं स्ट्रक्चर बदलायचं म्हणजे त्याचा त्यांच्यावर परिणाम होत नाही, ज्याला आपण रेझिस्टन्स येणं म्हणतो.
हम्म. हम्म.
मग त्या अँटीबायोटिक परत त्या त्याला परत दिलं तर त्याचा उपयोग होत नाही, मग बदलावं लागतं परत. तसं होमिओपॅथीचं नाही, होमिओपॅथिक मटेरियल औषधच नाही. इथं होमिओपॅथिक औषध जे दिलं जातं ते आतमधनं दिलेलं आहे, तुमच्याच प्रतिकारशक्तीने त्याला मारायचं आहे, हे बाहेरची प्रतिकारशक्ती नाही आहे.
हम्म. ओके.
त्यामुळे होमिओपॅथिक औषध दिल्यानंतर नैसर्गिक प्रतिकारशक्तीनेच जीवाणू विषाणू मारले जातात, त्यामुळे तिथं रेझिस्टन्स निर्माण होण्याचा प्रश्न निर्माण होत नाही. दुसरी गोष्ट, होमिओपॅथिक औषधे स्टिम्युलेट करतं प्रतिकारशक्तीला, मग तुमचं काम प्रतिकारशक्तीला स्टिम्युलेट करणे एवढंच आहे. तर मारणं ते नैसर्गिक प्रतिकारशक्तीच त्याविरुद्ध बंड करून उठते आणि ती त्याच्याविरुद्ध फाईट करते, त्यामुळे रेझिस्टन्स येणं हा फॅक्टर होमिओपॅथिक मेडिसिनमध्ये घडू शकत नाही.
नाही. सर, अ, खूप छान माहिती दिली आणि प्रेक्षकांच्या एका समज गैरसमजमधल्या प्रश्नाचं उत्तरही तुम्ही खूप छान दिलेलं आहे. नक्कीच लक्षात ठेवा की अँटीबायोटिक्सचा जो आपला प्रश्न होता की अँटीबायोटिक्समधूनच औषधं सोडल्यानंतर त्याचे परिणाम काय होतात आणि होमिओपॅथीमधून सोडल्यानंतर किंवा जे काही आहे त्याच्यामध्ये की पुन्हा घेतल्यानंतर त्याचे परिणाम काय असतात, तर हे आपण आपापल्या पद्धतीने, अ, सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या इम्प्लिमेंट करायच्या आहेत. आणि प्रसाद सरांनी खूप सुंदर आपल्याला माहिती दिलेली कुरूपबद्दल पण, आणि दोन आपल्या प्रश्नांची उत्तरही सरांनी खूप छान पद्धतीने सांगितलेले आहेत की होमिओपॅथी औषधांमधला आणि ॲलोपॅथी औषधांमधला फरक, तर तो तुम्ही ह्या एपिसोडमध्ये नक्कीच बघणार आहात. आणि ह्या एपिसोडबद्दलची प्रतिक्रिया आणि कमेंटसुद्धा आम्ही, अ, तुमची वाट बघतोय. ह्या एपिसोडला आपण इथेच थांबवूया आणि पुढच्या एपिसोडमध्ये नक्की भेटूया. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सर, खूप खूप धन्यवाद की खूप छान माहिती दिली.
धन्यवाद सर्वांना, पुन्हा भेटू पुढच्या एपिसोडमध्ये.
Supriya Life Science Limited ही Lote Parshuram industrial area M I D सीमध्ये बेसिक ड्रग्ज म्हणजे ए पी आय, जे फार्मास्युटिकल इंग्रेडियंटचे जे बेसिक मूलद्रव्य असतं, मॅन्युफॅक्चरिंग करते. शंभरामध्ये सत्याऐंशी टक्के प्रोडक्शन या कंपनीमार्फत एक्सपोर्ट केले जातात व त्यांचा विस्तार आज एकशे अठ्ठावन्न कंट्रीजमध्ये पसरलेला आहे. त्यांचा plant U S F D A, U K M C A अशा अठ्ठावीस ॲक्रेडिटेशन्स करून मॅन्युफॅक्चरिंगमध्ये एकोणचाळीस वर्ष ते आहेत.